सिडको वाळूज महानगरात राहणारे सचिन नारायण चव्हाण यांचे चोरट्यांनी घर फोडून तब्बल 24 ते 27 तोळे सोने यासह रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याने सिडको वाळूज महानगरात राहणाऱ्या चव्हाण कुटुंबियांवर अक्षरशः आक्रोश करण्याची वेळ आली आहे. चव्हाण कुटुंबीय हे सिडको वाळूज महानगरातील विजयहरी रेसिडेन्सी गट नंबर 175 येथे रो हाऊसमध्ये राहतात. सचिन यांचे आईवडील नातेवाईकांच्या लग्नासाठी नांदेड येथे गेले असता चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश करून कपाट तोडून कपाटातील 27 तोळे सोने, रोख रक्कम चोरून चोरटे पसार झाले. सदर चोरीच्या घटनेप्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरट्यांचा MIDC Waluj police शोध घेत आहेत. मात्र या चोरीच्या घटनेमुळे चव्हाण कुटुंबियावर मोठे आर्थिक संकट कोसळले असून कंपनीत काम करून तसेच पार्ट टाइम काम करून जमविलेला पैसा आणि आर्थिक पुंजी चोरट्यांनी चोरून नेल्याने चव्हाण कुटुंबीय पूर्णतः आर्थिक हतबल झाले असून चोरट्यांचा पोलीस प्रशासनाने तात्काळ शोध घेऊन आमच्या आयुष्याची पुंजी आम्हाला मिळवून द्यावी अशी आर्तहाक चव्हाण कुटुंबियांनी प्रशासनाला केली आहे. D News 18 Gajanan Raut, Chhatrapati Sambhajinagar.
Sir, हे फार कष्ट करून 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 आम्ही घेतलेले होते. आमच्या दुसऱ्यासारखी सर्व्हिस नोकरी सरकारी न होती. ऑटो बजाजमध्ये माझे मिस्टर कामगार होते. कामगार करून बी दुधा पाण्याचा धंदा करून ओव्हर टाईम ड्युटी करून जसं आमच्याकडे पैसा येतो तसं गुंजगुंज सोनं घेऊन चांदी घेऊन गोळा केलेली होती. तर कसे करून माझं ते परत करून द्यायची प्रयत्न तुम्ही करा सर. आम्हाला जे आहे ते आमचे परत करा. तुम्हाला माझी एक हात जोडून विनंती आहे, कळकळून विनंती करते मी तुम्हाला की माझं जे गेलेलं आहे ते मला वापस मिळवून द्यावं. माझ्या लेकरा बाळाला तुम्हाला आशीर्वाद भेटल. आकर नेणार कधी सुखी नाही राहणार. माझी तळतळून तुम्हाला विनंती आहे बघ सर, माझं जेवढं आहे तेवढी विनंती करून ते.
बाकीचं नको हे करू. स्टॉप करा.
माझे नाव नारायण गोविंद चव्हाण.
समोर कॅमेरा.
श्रीहरी विजय सोसायटी, सिडको महानगर 1मध्ये मी राहतो. तर मी 30 तारखेला लग्नासाठी म्हणून गावाला गेलो होतो. तर काल दिनांक 3 5 4 ना, हां, दिनांक 3/4/25ला मला समजलं की घर माझं घर फोडलेलं आहे. तर मी नांदेडवरून इथे संभाजीनगरला 12 वाजता येऊन पाहिलं तर माझं सेफ्टी गेटचं कडी कोंडा तोडून नुकसान करून जे माझे कपाट होते, कपाटामध्ये माझे सोनं व कमीत कमी 22 ते 25 तोळं सोनं, एक 30 भार चांदी आणि 20,000 रोख कॅश होती. ते सर्व कपाटाचे नासधूस करून तोडून कपाट तोडून सर्व ऐवज घेऊन गेलेले आहे. मी बजाज ऑटोमध्ये काम करून, पार्ट टाईम बाहेर काम करून, दुधाचा वगैरे व्यवसाय करून मी एक एक पैसा जसं जमल तसं लहान सहान लहान सहान दागिने घेत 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 आज माझ्या जवळपास 40 वर्षापासूनची कमाई होती, ते पूर्ण माझं ऐवज गेलेलं आहे. तरी मला सर्व पत्रकार लोक किंवा पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी सहकार्य करून माझं जे नुकसान झालेलं आहे ते परत मिळवून देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, कारण माझे पूर्ण आयुष्याची कमाई गेलेली आहे आणि मी आता माझ्याकडे काही एक रुपयाचं पण सोनं नाही राहिलेलं माझ्याकडे, तरी सर्व लोकांनी माझं हे ऐवज मिळवून देण्यासाठी सहकार्य करावं ही विनंती आहे.
सर, जसं सिडको वाळूज महानगरामध्ये जे काही चोरीच्या घटना वाढत आहेत त्याला पायबंद घालण्यासाठी MIDC Waluj police प्रशासनाने काय कृती आराखडा आखलेला आहे आणि काय ॲक्शन घेतलेली आहे?
आता आम्ही पेट्रोलिंग वाढवलेली आहे MIDC वाळूजतर्फे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी QR कोडची व्यवस्था केलेली आहे की आमचा कर्मचारी किंवा त्या ठिकाणची गाडी जाणार, किती वाजता जाणार, किती वाजता पेट्रोलिंग केली, म्हणजे त्याला कंपल्सरी जाणं गरजेचं आहे. तर QR code scan केल्याशिवाय त्याची पेट्रोलिंग होणार नाही. म्हणजे रात्री 11 ते सकाळी 5 वाजेपर्यंत पेट्रोलिंग त्याला करणं कंपल्सरी आहे आणि तशी आम्ही व्यवस्था केलेली. शहरात आपल्याकडे सध्या 79 QR code आहेत आणि याच्या व्यतिरिक्त आता आम्ही 100च्या वर वाढवण्याचा प्रयत्न करतो. आज 20, 25, 30 QR code वाढवणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी आम्ही 2 ते 3 आमच्या गाड्या, कमीत कमी 3, जास्त 4 ते 5 गाड्या आमच्या पेट्रोलिंग करत नाही. तर त्या पद्धतीची आम्ही आता व्यवस्था केलेली आहे. आणि जे काही चोऱ्या किंवा दरोडे होत आहेत याच्यातले पण आरोपी आपण कंटिन्यू पकडत आहे, त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल आणि यांना ज्यांनी वारंवार असे गुन्हे केले त्यांना हद्दपार आणि MPDA किंवा मोका लावण्याची आम्ही तयारी केलेली आहे.
ओके.